चांदूररेल्वे पंचायत समितीच्या वतीने संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांची सातशे पन्नासावी जयंती निमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन. टाळ, मृदंग, हरिनामाच्या गजराने दुमदुमले चांदूररेल्वे शहर. महाराष्ट्रचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांची सातशे पन्नासावी जयंती महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद व शहरांमध्ये गोकुळ अष्टमी दिनांक ऑगस्ट पंधरा दोन हजार पंचवीस रोजी साजरी करावयाची आहे, असे शासन स्तरावर निर्देश दिले. त्या अनुषंगाने चांदूररेल्वे पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर संजय खारकर यांच्या पुढाकाराने शुक्रवार ऑगस्ट पंधरा सायंकाळी पाच वाजता पंचायत समिती कार्यालयाच्या पटांगणातून गटविकास अधिकारी खारकर यांच्या हस्ते पालखीचे व संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांच्या फोटोंचे पूजन करून पालखी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या सोहळ्यात पंचायत समिती कर्मचारी, अधिकारी व ग्रामीण भागातील महिला भजन मंडळीने टाळ, मृदंग, वीणा, अभंग व हरिनामाचा गजर करत ही पालखी शहरातील मुख्य मार्गाने जिल्हा परिषद शाळेच्या दिशेने निघाली. या ठिकाणी पालखीचे सुबक रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. शाळेच्या आवारात हरिनामाचा गजर व जयघोष करत पालखी सोहळ्याचे समारोप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती पशुसंवर्धन अधिकारी मोरे, सुरेश चव्हाण विस्तार अधिकारी पंचायत, रवींद्र दिवान विस्तार अधिकारी शिक्षण, गजेंद्र पाटील अधीक्षक, देशमुख प्राचार्य झीप शाळा, माधवी शेंडे विस्तार अधिकारी, मंगेश देशमुख, मंगेश बुरंगे, किशोर जगताप, विमल मारबदे विस्तार अधिकारी आरोग्य, नामदेव मार्डीकर, राहुल गवई, संजय सिरसाट, संजय शिवरकर, ग्रामपंचायत अधिकारी सुमित डेहनकर, आसिम, प्रफुल जुमडे आरोग्य सेवक, संचाली दानवे, कुमार चव्हाण कनिष्ठ सहाय्यक, विजया घवळे यांच्यासह महिला व पुरुष भजनी मंडळ व विविध विभागचे कर्मचारी तसेच जी प हायस्कूलचे शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या.
ज्ञानोबा माऊली माऊली. हे ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.